नमस्कार मंडळी,
आणले मग आम्ही रवी आलो.
आपला भाग हा सोयाबीन आणि तूर पिकासाठी नेहमी नेहमी ओळखला जातो आणि त्यातच तूर आंतरपीक म्हणून आपण नेहमीच घेत असतो. आता अशाच आपण एका शेतामध्ये आलेलो आहोत जिथे एक नाविन्यपूर्ण पद्धतीने तूर लावण्यात आलेली आहे. या पद्धतीचं नाव त्यांना सुद्धा माहिती नाही आहे, कारण की त्यांनी हा पहिल्यांदाच प्रयोग केलेला आहे. आपण बघू शकता त्यांनी सोयाबीनचं एक तास सोडून ही तूर लावलेली आहे आणि दोन्ही साईडने हे लावलेली आहे. आणि याची तुम्ही हाईट बघू शकता, जी पारंपरिक पद्धतीने तूर लावतो आपण आणि ही जी तूर आहे ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अंतर येत आहे. आणि हे त्यांनी कशा प्रकारे केलं, त्यांना काय नवीन कल्पना सुचली, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण दिवाकर भाऊ आपल्या सोबत आहे आज इथे. यांना आपण विचारूया की यांनी कशा प्रकारे हे तुरीचे नियोजन केलं आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आणि आपल्या सोबत इथं विनोद भाऊ तुळजापुरे पण आहे आणि एकनाथ दादा पण आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला एक विचारू इच्छितो की ही पद्धत तुम्ही म्हणजे जी पारंपरिक पद्धत आहे त्यातून एक स्टेप कशी काय बाहेर घेतली तुम्ही?
पहिले ज्यावेळेस आम्ही तूर घेत जा त्यावेळेस ही तूर उभी जात जाय, एक सडी म्हटल्या जाते, ते उभी जात जाय.
हम्म, हम्म,
मग आलं काही काही ठिकाणी नवीन आले, संशोधन निघालं, यूट्यूब चॅनल बघण्यात आल्या, त्याच्यानुसार त्यानं सांगितलं की बा तुम्ही ठराविक अंतर ठेवून पहा तुरीपाशी.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
तर मग इथं मग आम्ही एका जणाच्या प्लॉटमध्ये गेलो बघायला, तर त्यानं काय केलं तर 4 तासच ठेवले होते सोयाबीनाचे आणि इथं अंतर ठेवलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
तर आपण तसं नाही केलं, आपण सोयाबीनच्या 6 तास ठेवले.
हम्म.
तुम्ही पाहू शकता 1 2 3 4 5 आणि 6 तास ठेवले.
हो, 6 तास आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या तुरीतनी आणि या सोयाबीनाचं अंतर जवळपास 28 इंचाचं आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर जेणेकरून बा तुरीला हवा लागल, सोयाबीनला हवा लागल, या दृष्टिकोनातून हा प्रयोग करण्यात आला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आता सगळं यांत्रिक युग असल्याच्यानं याच्यातून ट्रॅक्टर चालवून अंतर मोठं असल्याच्यानं सोयाबीनवरचे स्प्रिंग वगैरे व्यवस्थित होऊ शकते.
हो हो हो. हम्म, हम्म.
तर त्याचा रिझल्ट म्हणून आज तुम्ही बघताय तूर बा आपली.
हो, बाकी तुलनेत एक नंबर.
हो हो हो.
आणि तुम्ही हे जेव्हा पद्धत लागवड करायचा विचार केला तर यासाठी काही विशिष्ट जातीचं निवड केलीत का?
नाही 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 नाही, पारंपरिक तूर आहे. मग या तुरीचं नावही माहित नाही बियाण्याचं, आजीपासून आबाजीपासून आलेली आहे, घरगुती बियाणं आहे.
हा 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 हा.
हे विशिष्ट जात म्हणून काही नाही आहे. घरची मारुती म्हणून आणले, पारंपरिक पद्धतीचं बियाणं आहे सगळं.
हम्म, हम्म. आणि आपण कारण की आता एक नवीन पद्धत आहे, त्यामुळे मी प्रश्न विचारतो आज आपला भाग आहे की याच्यामध्ये ज्यावेळेस तूर लावली त्यावेळेस लागवडीच्या अंतरामध्ये काही फरक म्हणजे जे खोली म्हणतो आपण त्यामध्ये काही करण्यात आलं का?
नाही नाही नाही, सोयाबीन सोबत सोयाबीनचा ट्रॅक्टर जितकं खोल म्हणजे 4 इंच 3 इंच पर्यंतच याची लागवड आहे, बाकी तर काही नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नवीन पद्धत काहीच नाही, पेरलं आपलं पेरल्यासारखं पेरलं.
पेरल्यासारखा पेरला. आणि आता याच्या तुम्ही काय काय खत दिले? कारण की कोणाकोणाची तूर जी आहे ती निव्वळ खतानी सुद्धा एक आपण स्टेज पाहतो आपण.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं. याला आम्ही सुरुवातीला पेरतेवेळी 20-20-0-13 दिलं होतं आणि नंतर मागच्या महिन्यात थोडीशी तूर लवकर देण्यात आलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
तसं पाहिलं ते सप्टेंबर महिन्यात खत द्यायला पाहिजे असते तुरीला, पण आमची तूर मोठी होती, याच्यात टाकता येणार नाही बुवा हे, म्हणून मागच्या वर्षी यावेळेस लवकर दिलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
तर आम्ही याला 10-26-26 दिलं.
10-26-26 दिलं. आता आपण बघतो की तुरीला एक आंतरपीक म्हणून समजलं जाते, म्हणजे जे बेस क्रॉप असते आपलं ते आपण सोयाबीन मानतो आणि याला कंपोनंट क्रॉप आपण मानल्या जाते.
हो हो, बरोबर.
तर आपण आता तुमचं एक लक्ष जे आहे, मुख्य लक्ष हे तुरीकडे दिसत आहे मला.
तुरीकडे, तुरीकडे.
तर या तुरीकडे लक्ष देताना सोयाबीनाकडे काही आपली दुर्लक्ष झालं का, किंवा याच्यावर काय फरक पडला?
नाही नाही नाही, सोयाबीनाकडे दुर्लक्ष तर नाही झालं.
हम्म.
सोयाबीन तुम्ही पाहू शकता आता सोयाबीनाकडे आहे.
हम्म.
हेच याच्याच मायक्रोन्यूट्रॉन, याच्याच सगळे स्प्रिंगमध्ये, याच्याच सगळे तुरीवर पडल्याच्यानं दोघांचं नियोजन होऊन जाते.
हम्म. हम्म.
आता इथून तूर सोयाबीन निघाल्यावर तुरीच्या मागं, असं नियोजन आहे.
हो हो हो.
याच्यात काही विशिष्ट प्रयोग पण विशिष्ट काही टेक्नॉलॉजी आणून अशा पद्धती असली की काही करायचं काम नाही, कारण मोठी जागा राहते.
हम्म. हम्म. हम्म.
28 इंच म्हणजे भरपूर जागा झाली.
हो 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 हो.
इकडून 28 इंच आहे आणि तिकडच्या साईडनं 28 इंच आहे.
आणि त्या साईडला पण.
त्याच्याच्याने इथं हवा खेळती राहिली की तुरीले फळझाडाला जागा राहते आणि या बाहेरच्या तासाले हवा लागते, सोयाबीनले हवा लागते.
हम्म. हम्म. ओके.
त्याच्याच्यानं सोयाबीन बी त्याच्याच्यानं विशिष्ट असं काही नवीन करण्याचं काम नाही पडत.
हम्म. एक आपण हे नाही केलं. आणि आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जे जनरली सर्वांना येते की एक तास इकून आणि एक तास इकून आपण कमी केला आहे, तर सोयाबीनाच्या उत्पादनात काही घट येईल?
हां हा, बरोबर. काहीच नाही, काही काही उलट ज्यावेळेस मी असं पेरत होतो त्याच्यापेक्षा आता वाढीव म्हटलं तर चालते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे माझ्याच दृष्टिकोनातून, लोकांसोबत नाही, पण मलाच माझ्या शेतात मला बरं वाटत आहे आणि राहिलेला कडसडा तूर काढून देते.
ओके ओके. हम्म. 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 म्हणजे दोन्ही याचं नियोजन एका ह्याच्यात होऊ शकते.
नियोजन एकाच होऊ शकते, होऊ शकते.
आणि उलटा आता आपण सोयाबीन लावताना सोयाबीन एक एक तास कमी पडलं म्हणजे इथं बियाण्याची आपली बचत झाली आणि त्याच्यामध्ये आपला स्प्रेइंगचा पण खर्च वाचते, कारण की दोन्ही साईडचे तार म्हणजे पूर्ण वावरामध्ये हे असल्याच्यानं आणि काहीच आपल्याला फरक पडत नाही.
वेगळं काय, बचत झाली. नाही ना, बरोबर. हो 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 हो, पडत नाही, पडत नाही.
धन्यवाद दादा आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ठीक आहे.
आपण बघत आलेलो आहोत की पारंपरिक पद्धतीने नेहमीच शेती आपण करत आलो.
झालं का?
आज एक नवीन प्रयत्न करण्याचा प्रयत्न आपल्या गावातील म्हणजे हिवरा गावातील मानोरा तालुके जिल्हा वाशिम येथील शेतकऱ्यांनी एक नवीन प्रयोग केलेला आहे.
आता आपल्याला पाहायला लागेल माहिती आहे आपलं वाक्य.
हा सराहनीय प्रयोग आहे आणि अशा प्रकारे जेव्हा शेतकरी प्रयोग करेल त्याच वेळेस काही ना काही बदल आपल्याला शेतात घडून येणार आहे.
मला खराब नाही होत ना सोयाबीन.
या आजच्या दिवसासाठी आपल्या या भागात एवढंच.
उत्पन्न डबल वाढलं पाहिजे.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांशी पाठवा की नवीन नवीन शोध करत राहा, यश तुमच्याजवळ येणारच आहे. धन्यवाद.